या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. पुण्यातल्या हिंजवडीमध्ये अतिशय धक्कादायक बातमी समोर येते. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या दोघींनी मिळून वीस लहान मुलांना अंगणवाडीमध्ये कोंडून ठेवल्याचा संतापजनक प्रकार समोर आलेला आहे. मुलांचा हा त्रास पाहून नंतर पालकांनी सुद्धा रोष व्यक्त केला. हिंजवडीतल्या अंगणवाडी क्रमांक तीनच्या सेविका सविता शिंदे आणि मदतनीस शिल्पा साखरे यांनी हा प्रताप केलेला आहे. वीस चिमुकल्यांना त्यांनी अंगणवाडीमध्ये बंद केलं आणि बाहेरून कडी लावून ते ग्रामपंचायतीमध्ये मीटिंगसाठी गेल्या होत्या. पुण्यातल्या हिंजवडीमधला हा सगळा प्रकार जो आहे तो समोर येतो आणि त्यामुळे नागरिकांकडनं सुद्धा तीव्र प्रतिक्रिया येत आहेत. ग्रामपंचायतीमध्ये सरपंचांना एक बैठक बोलावली होती आणि त्या बैठकीला त्यांना हजर राहायचं होतं आणि म्हणून मुलांना अशा प्रकारे कोंडून त्या बैठकीसाठी गेल्या. मात्र हा सगळा प्रकार जेव्हा उघड झाला त्यावेळेस सर्व स्तरातनं तसंच ग्रामस्थांनी रोष व्यक्त केला. मुलांची यातनं सुटका केली, मात्र अशा पद्धतीनं ही घटना घडल्यानंतर हा निंदनीय प्रकार आहे अशी प्रतिक्रिया सुद्धा उमटत आहे. धाराशिव इथं दोन महिलांचा संशयास्पद मृत्यू झाल्याची बातमी आहे. दोन महिलांच्या या अचानक संशयास्पद मृत्यूमुळे परिसरामध्ये सुद्धा खळबळ उडाली आहे. ढोकी परिसरामध्ये एका तरुणीचा जळलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह सापडलेला आहे, तर कळंबच्या हर गावामध्ये सुद्धा एका साठ वर्षीय महिलेचा मृतदेह सापडलेला आहे. अशा पद्धतीने संशयास्पदरित्या दोघींचे मृतदेह सापडल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण सुद्धा पसरलं. याबाबत पोलिसांना माहिती देण्यात आली आणि या मृत्यूचं कारण अद्याप अस्पष्ट आहे, मात्र पोलिसांनी आपला तपास सुरू केलेला आहे. नाशिकमध्ये पुन्हा एकदा विवाहितेने सासरच्या छळाला कंटाळून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. सात पानी चिठ्ठी लिहून नवविवाहितेने ही आत्महत्या केली आहे. पाच महिन्यांपूर्वीच संतोष पवार नामक युवकासोबत तिचा विवाह झाला होता. विवाहानंतर पती, सासू, नणंद यांच्याकडून वेगवेगळ्या कारणांनी शारीरिक मानसिक छळ केल्याचा तिनं या चिठ्ठीमध्ये आरोप केलेला आहे. माहेरच्या लोकांशी फोनवर गप्पा मारते असं सांगून तिच्या चारित्र्यावर सुद्धा अनेकदा संशय घेतला गेला आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात हा क्रूर प्रकार करण्यात आला. तिचा खूप छळ करण्यात आला. पती आणि नणदेकडून छळ करून तिला अनेकदा उलटसुलट बोलण्यात सुद्धा आलेला आणि या सगळ्याचा जो उल्लेख आहे तो या नवविवाहितेने आत्महत्या करण्यापूर्वी चिठ्ठीमध्ये करून ठेवला होता आणि याच छळाला कंटाळून बुधवारी तिने राहत्या घरातच विषप्राशन करत आत्महत्या केली. तिच्या नवऱ्याचे एका मुलीसोबत प्रेमसंबंध होते. नवऱ्यानं त्या मुलीसोबतचे अश्लील फोटो तिला दाखवले होते. लग्नानंतर सासरचे लोक पैशांची सुद्धा मागणी करत होते. अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तिला असह्य झाल्या आणि तिने ही आत्महत्या केली. लवकरात लवकर मुलीला न्याय मिळावा आणि सासरच्या मंडळींना अटक करावी अशी मागणी आता तिचे कुटुंबीय करीत आहेत. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. अतिवृष्टीमुळे राज्यातील शेतकरी संकटात सापडलाय. अनेक शेतकऱ्यांची पिकं अक्षरशः वाहून गेलेली आहेत. अशातच आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्वाची बातमी समोर येते. राज्य सरकारनं कर्जाविषयी हा मोठा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना त्याचा मोठा फायदा होणार आहे आणि दिलासा मिळणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं शेतकऱ्यांना ही खुशखबर दिली. याबाबत जर सविस्तर माहिती जाणून घ्यायची झाली तर सरकारनं शेतकऱ्यांच्या कर्ज वसुलीला एक वर्षाची स्थगिती देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता सरकारनं बँकांना शेतकऱ्यांकडून कर्जाची वसुली न करण्याचे आदेश दिलेले आहेत. पूरस्थितीमुळे राज्यातील शेतकऱ्यांसाठी हा मोठा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे आता शेतकऱ्यांना यंदा कर्ज भरावं लागणार नाही आणि त्यामुळेच शेतकऱ्यांवर येणारा जो आर्थिक भार आहे तो इथे कमी होण्यास मदत होणार आहे. राज्य सरकारनं घेतलेल्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये सध्या आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. नीलम गोऱ्हे यांनी पालवे कुटुंबियांची भेट घेतली असून पालवे कुटुंबियांनी अनंत गर्जे हिची बहीण जी आहे त्याबरोबरच शीतल आणि भाऊ अजय यांना सुद्धा अटक करा, पालवे कुटुंबियांनी ही मागणी नीलम गोऱ्हे यांच्याकडे सुद्धा केलेली आहे. त्यांच्या मुलीनं आत्महत्या केली आहे, मात्र ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप गौरी गर्जे हिच्या माहेरच्या लोकांनी केलेला आहे आणि याबाबत नीलम गोऱ्हे यांनी पालवे कुटुंबियांना सांत्वनपर भेट दिली आणि त्यांचं सांत्वन केलं. या आत्महत्या प्रकरणामध्ये लवकरात लवकर अधिकचा तपास करून न्याय दिला जाईल असा विश्वास सुद्धा व्यक्त करण्यात आला. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.